आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील महादेवी हत्तीणीला गुजरातमधील अंबानींच्या वनतारा अभयारण्यात हलवले आहे. याच्या निषेधार्थ शिरोळ तालुक्यातील जिओधारकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अनेक संतप्त वापरकर्त्यांनी अंबानींच्या या कृतीचा निषेध म्हणून आपली जिओ सिम कार्ड बंद केले आहेत. आता या घटनेचे पडसाद शिरोळ तालुक्यात उमटले आहेत. स्थानिक नागरिकांनी या महादेवी हत्तीणीच्या स्थलांतराला विरोध दर्शवण्यासाठी थेट जिओ सेवांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. कुरुंदवाड शहरात दोन दिवसात पंधराशेच्या वर वापरकर्त्यांनी जिओवर बहिष्कार टाकलाय. तर आम्ही अंबानींच्या या कृतीचा निषेध करत असल्याचं देखील स्थानिकांनी सांगितलंय.
शिरोळ तालुक्यातील जो नांदणी जिनसेन भट्टारक महाराजांचा मठ जो होता, त्या मठातील गेले पाचशे ते सातशे वर्षापूर्वी चालत आलेली परंपरा जी होती, म्हणजे महादेवी हत्ती जो आमचा सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्या निकालाला आम्ही मान करून तो हत्ती आम्ही त्यांच्या उत्स्फूर्त केला. आणि अनंत अंबानीने जे आमच्यावर कट कारस्थान केले किंवा आमचा जो हत्ती नेले त्या अनंत अंबानीच्या हत्तापोटी त्याचा आम्ही सर्व शिरोळ तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. आणि त्यांच्या सिम कार्डपासून अंबानींचे जे जे प्रॉडक्ट आहे त्या प्रॉडक्टवर आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि आजपासून आम्ही बहिष्कार करत आहोत आणि आजपासून आम्ही त्यांचा प्रॉडक्ट कुठलाच वापरणार नाही. इव्हन पेट्रोल असो, डिझेल असो, कोणताच प्रॉडक्ट वापरणार नाही.
या निषेधामुळे शिरोळमधील जिओच्या ग्राहक संख्येत घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर रिलायन्सच्या सर्व वस्तूंवर देखील बहिष्कार टाकण्याचा निर्णय शिरोळ तालुक्यातील नागरिकांनी घेतला आहे. हा केवळ एक स्थानिक निषेध असला तरी यामुळे प्राणी कल्याणाच्या मुद्द्यावर लोकांची वाढती जागरूकता आणि कॉर्पोरेट निर्णयावरती त्यांचा असंतोष दिसून येतोय. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.